नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला छानपैकी काळ्या वाटाण्याचं सांबार किंवा कालवणची रेसिपी बनवणार आहे. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. मस्त कालवणाबरोबर भाकर, ज्वारीची भाकर किंवा बाजरीची भाकर तुम्ही बनवू शकतात आणि खूप छान मस्त थंडीच्या मध्ये खूप छान लागतं भाकर चुरून खायला. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करू. नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला काळ्या वाटाण्याचं मस्तपैकी एक छान अशी एक कालवणची एक रेसिपी दाखवणार आहे. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. ह्या बघा, मी काळे वाटाणे घेतलेत, मस्त स्वच्छ धुवून एक त्याला दोन तीन तीन चार मी शिट्ट्या मारून घेतलेले आहेत, जेणेकरून मस्तपैकी काळे वाटाणे आपले छान शिजलेले आहेत. हे मी पाव किलोच्या पाव किलो घेतलेले आहेत वाटाणे. ह्याला बघा आपल्याला लागणारा मसाला, मी दोन टमाटे कापून घेतलेत लांब, अद्रक, लसूण, कढीपत्ता, चार मिरच्या, कोथिंबीर आणि खोबरं. हे खोबरं मी एक नारळ पूर्ण घेतलेले, याचे काप केलेले आहेत, जेणेकरून आपल्याला मिक्सरला हे वाटप करून घ्यायचं आहे. आता मी एका साईडला कढई ठेवणार आहे. कढईमध्ये आपल्याला खोबरं चांगलं तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. एका साईडला आता कढई ठेवलेली आहे मी. कढईमध्ये आता तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकून घेतल्यावर मी ह्याच्यामध्ये अद्रक लसूण टाकून घेईन, थोडासा कढीपत्ता, आता खोबरं टाकून घेणार आहे. खोबरं चांगलं आपल्याला छान असं भाजून घ्यायचंय, जसं का आपल्याला जर पूर्ण थोडंसं मरून कलर करून घ्यायचंय खोबऱ्याचा. हे बघा कांदा आपला मस्तपैकी खोबरं छान थोडंसं मरून कलर झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला टमाटर टाकून घ्यायचंय. टमाटा पण आपल्याला चांगला खोबऱ्यामध्ये छान असा भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून मस्त आपला एक मसाला होऊन जाईल. हा बघा आता मस्त आपला मसाला छान भाजलेला आहे, टमाटा पण आपला छान मॅश झालेला आहे. आता हा मसाला एका प्लेटमध्ये काढून घेऊ, मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे.
आता हे मिक्सरला आपल्याला बारीक करून घ्यायचं मस्तपैकी आणि ह्यातले आपल्याला थोडेसे वाटाणे पण आपल्याला बारीक करून घ्यायचे, जेणेकरून मस्त आपल्याला जाड पण अशी ग्रेव्ही धबधबीसारखी आपली छान होऊन जाईल. आता ह्याच्यात मी बाउलमध्ये थोडेसे वाटाणे बाजूला काढून घेईल की आपल्याला ते पण मिक्सरला बारीक करून घ्यायचे. एका साईडला मी कोथिंबीर छान पाण्यामध्ये भिजत घातलेली, जेणेकरून माती असेल त्याच्यामध्ये ती माती खाली होईल आणि कोथिंबीर आपली छान वरती. साईडला मस्त मी मसाला मस्त वाटप करून घेतलेला आहे. आता एका साईडला आपल्याला कढई ठेवायची, जेणेकरून त्याला फोडणी द्यायची आपल्याला. एका साईडला मी त्याच कढईमध्ये दोन माप तेल टाकून घेतलेले, जेणेकरून त्याला आपण तडका द्यायचा आहे. ह्या साईडला मी जिरा टाकून घेते आणि इथलं मी चार मिरची आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आणि इथे मी मस्तपैकी लाल तिखट मिरची पावडर घेतलेली आहे, हळद घेतली, मीठ घेतलेले आहे. आता हे सर्वात पहिला तर हा मिक्सरमधला मसाला आपल्याला घेऊन त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर हा टाकून घेतल्याच्या नंतर आपल्याला, कारण की आपला पहिला मसाला भाजलेलाच आहे, म्हणजे जेणेकरून जास्त आपल्याला भाजता यायची गरज नाही आहे. मी आता मीठ, मसाला आणि हळद आणि लाल तिखट मिरची पावडर आहे ती टाकून घेतलेली आहे. थोडासा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे मसाला. पहिलाच आपला मसाला भाजलेला आहे. आता एका साईडला मिक्सरमधलं भांडं मी काढून घेतलेलं आहे. आपल्याला ते काळे वाटाणे मिक्सरला थोडेसे वाटप करून घ्यायचे, जेणेकरून मस्त आपल्याला ग्रेव्हीला छान असं धबधबीसारखी आपली ग्रेव्ही होऊन जाईल. आता हा मसाला आपला फास्ट गॅसवरती करून ठेवला पाच मिनटं, म्हणजे आपल्याला पाच मिनटं स्लो करून घ्यायचा आहे. मसाला काढून घेतल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला दोन मूठ मी काळे चणे मिक्सरला बारीक करून घेणं. आता आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे. छान आपला मसाला पण मस्त झालेला आहे, मस्त भाजून. आता ह्याच्यामध्ये मी वाटाणे घेतले, ते वाटाणे टाकून घेतले त्याच्यामध्ये. हा मस्त असा एक जीव करून घ्यायचा छान असा. आणि जे आता मी वाटपमध्ये मिक्सरला बारीक करून घेतले ते पाणी टाकून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये मी एक तांब्याभर पाणी टाकून घेईल, जेणेकरून मस्तपैकी आपलं छान होऊन जाईल. मिक्सरचं भांडं मी धुवून टाकते.
बघा मला जेवढं लागेल तेवढं मी पाणी टाकून घेतलं छानपैकी असं. आता याला मस्त कड येईल, याला छान अशी फास्ट गॅसवरती कड येऊन द्यायची. मस्त याला अशी तरी येते. आता याला उकळून द्यायचं आपल्याला फास्ट गॅस पाच दहा मिनटं मस्तपैकी. मस्त सुगंध यायला लागला फोडणीचा. आता याला चांगली कड येऊन द्यायची छानपैकी. हे बघा छान मस्तपैकी आपली कढी आलेली, मस्तपैकी तरी येऊन गेलेली आपल्या मस्त छान आमटीला.
पहिला माहिती वर्षाला आम्हाला एक एक्स्ट्रा पगार भेटायचा.
हे बघा छान आता आपलं झालेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचं आहे. मस्त ज्वारीच्या भाकरी बरोबर छान चुरून मस्त ही आमटी छान लागते. काळ्या वाटाण्याचं कालवण, ज्वारीची भाकर, बाजरीची भाकर, तांदळाची भाकर खूप छान लागते. आता मी याच्याबरोबर ज्वारीची भाकर बनवणार आहे, जेणेकरून मस्तपैकी छान आपल्याला थंडीमध्ये चुरून खायला. चला मग आता आपलं कालवण झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घ्यायचं. मस्तपैकी छान काळ्या वाटाण्याचं सांबर कालवण तुम्ही बोलू शकता. छान ज्वारीच्या भाकरी बरोबर खूप छान लागेल मस्त. तुम्ही पण रेसिपी माझी बनवा आणि रेसिपी माझी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.